रामकृष्ण हरी मंडळी, आता आपण बोलत आहोत हे सासवड मधून आणि आजचा पालखीचा मुक्काम हा सासवड मध्येच असणार आहे. सगळ्या वारकऱ्यांमध्ये खूप उत्साह आहे आणि इथून पुढे उद्या पालखी रवाना होणार आहे. तर आता आपण सोपानदेव मंदिराच्या बाहेर आहोत. इथून त्यांची पालखी प्रस्थान होईल आणि मग पुढे त्यांची बंधू भेटही होईल प्रवासात, आपण तीही पाहूया. तर आता इथे काय काय दृश्य भेटतायत ते पाहूया आणि उत्साह तर खूपच आहे.
तर आज पालखीचा मुक्काम सासवडमध्ये असल्यामुळे आपण पाहू शकतो सासवडला जसं यात्रेचं स्वरूप प्राप्त झालेलं आहे, कारण आजूबाजूचे जे खेडे गावं आहे, छोटे छोटे गावं आहे, तिथे लोक इथे येत आहेत दर्शनासाठी आणि दर्शनाच्या निमित्ताने ते शॉपिंगही करताना दिसत आहेत. शहरामध्ये जे टॅटू आर्टिस्ट असतात, तर हे आपले खेड्यागावातले टॅटू आर्टिस्ट. पूर्वी याला गोंधणं म्हणायचं, आता मॉडर्न वर्ल्डमध्ये याला टॅटू म्हटलं जातं. ते ऑनलाईन असतं, कॅश नसते ना, म्हणून मग. ये सर्व्हिस बघा तुम्ही.
छान, धन्यवाद Mauli.
धन्यवाद Mauli. आता मी आहे सोपानदेव मंदिराजवळ. तुम्ही पाहू शकता हे लोकांची शिस्त. इथं आल्यावर खरंच मला कुतूहल वाटलं आणि सरप्राईज वाटलं की याच्यातले बरेच काही लोक हे निरक्षर आहेत. आणि आपण ज्या सिटीजमध्ये राहतो, जिथं जे आपण म्हणतो सो कॉल्ड एज्युकेटेड, आणि तिथं काय परिस्थिती असते हे मी सांगण्याची गरज नाही असं मला वाटतं. तर प्रत्येक गोष्ट ही लोक खूप शिस्तीने आणि प्रामाणिकपणे पाहतात, याचं खरंच नवल वाटतं आम्हाला.
सोपानदेव मंदिराचं डेकोरेशन सुद्धा खूप सुंदर झालेलं आहे आणि ही इथे आता पालखी उभी आहे. पालखीची सजावट अजून चालली आहे. मंदिराच्या जवळच आहे हे भगीरथी कुंड आणि यात सगळेजण इथलं पाणी प्रसाद म्हणून घेतात.
हॅलो लतिका. मंडळी, गाडी बघताय का? ओनिंग अशी एक कॅरॅव्हॅन जीवनात पाहिजे पाहिजे. आणि कुठेही जा तिथं झोपायचं आणि पूर्ण वारी असो की जीवनाची वारी असो, पूर्ण या गाडी असं घर की ते सर्वीकडे फिरू शकतं,
चाकावर सगळं.
चाकावर सगळं. आपण टीव्ही मध्ये असो की इंस्टाग्रामवर असो, वारी नेहमी चमक धमक दाखवली जाते, वारीची एनर्जी दाखवली जाते, ते तर असतंच. पण आमची वारी करण्यामागचं रिझन थोडं वेगळं हे असं होतं की हे तर आहे, पण ते बेसिक गोष्टी आहेत जीवनाच्या. वॉशरूम, राहणं, त्यांचा स्वयंपाक, हे लाखो लोकांचं एका लहानशा शहरामध्ये कसं काय मॅनेज होऊ शकतं? आपण पाहू शकतो पुण्यासारख्या ठिकाणी एवढी महानगरपालिका, म्हणजे फॉर एक्झाम्पल मी तर असं म्हणेन की आशियातली सर्वात मोठी महानगरपालिका, तरी मिसमॅनेजमेंट आपल्याला पाहायला मिळतं because of population. पण इथं अचानकपणे इतक्या छोट्याशा गावात इतकी जास्त गर्दी आल्यावर कसं काय मॅनेज होतं? तर हे सर्व शक्य होतं गव्हर्नमेंटने दिलेली काही मदत, त्याच्यामधून काही वॉशरूम, हे पोर्टेबल वॉशरूम आपण पाहू शकतो. आणि स्थानिक लोकही खूप प्रचंड मदत करतात, जे जे की आम्हाला या पूर्ण आत्तापर्यंतच्या प्रवासात लक्षात आलं.
म्हणजे ऍक्च्युली ते शहरच खरं तर सगळ्या वारकऱ्यांना त्यांच्यात सामावून घेतं आणि आपण जरी म्हटलं गाव छोटं आहे तरी त्याचं पोट खूप मोठं असतं, ते सगळे Warkari त्यात मावतात.
एक्झॅक्टली, हे खूप भारी वाक्य बोलले. ऍक्च्युली म्हणायला असं की गाव छोटं आहे पण त्याचं मन खूप मोठं असं पण म्हणू शकतो आपण.
आत्ता सोपानदेवांच्या पादुका या पालखीत ठेवल्या जातील आणि मग पालखी पुढे पंढरपूरकडे प्रस्थान करेल. आज ज्ञानेश्वर माऊलींची पालखी सासवडमध्येच मुक्कामी असणार आहे, त्यामुळे आपण सोपानकाकांच्या पालखीबरोबर थोडं पुढे जाऊन हाही अनुभव घेऊया.
तर Warkari विना कधीच खाली ठेवत नाही आणि त्यांच्यासाठी विणा खूप महत्वाची असते. तर अशी झेंड्यांची अशी विशिष्ट पद्धतीने मांडणी केली जाते आणि तिच्यावर विणा ठेवली जाते. या मांडणीला कैची म्हणतात.
पुढून घे, पुढून जा, थोडं मागून यायला.
काय सुचतंय काय? आपण पाहू शकतो की किती सुंदर वातावरण झालंय. मध्ये मध्ये बारीक पावसाची सर येते आणि लोक अभंग गातायत. It is so divine environment, what I would say, की इतकं मन प्रसन्न वाटतंय या सर्व वातावरणात.
म्हणजे इकडे हे डोंगर बघा, काय ढग आहे, काय वातावरण आहे, मध्ये मध्ये पावसाच्या सरी येत आहे. इतकी वेगळी एनर्जी ना, म्हणजे हेवी फील होत एकदम, खूप भारी वाटतंय. आणि आता हे बघा,
सासवडला.
हरे राम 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 हरे हरे, हरे कृष्णा हरे कृष्णा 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 हरे हरे.
हॅलो, नमस्कार मंडळी. आता मी सोपान देवाच्या पालखीबरोबर होतो. तर रस्त्यामध्ये इथे काही लोक मीन्स काही समुदाय अन्नदान करत होते. त्यांनी इतक्या आग्रहाने आम्हाला बोलवलं आणि मी स्पेसिफिकली हा व्हिडिओ बनवण्याच्या मागे, म्हणजे हे हायलाईट करण्याचं कारण हे होतं की जेव्हा ते वाढत होते त्यांच्या चेहऱ्यावरचा जो आनंद होता, that was amazing. वाढणं हे खूप इझी स्किल आहे की बाबा कोणाला वाढायचंय, पण ते विथ स्माइली फेस वाढणं आणि आग्रहाने वाढणं, त्याच्यामुळे त्यां अशा लोकांना खरंच ॲप्रिशिएट करावं असं वाटतं. आणि जेही लोक काही असं करत असतील वारीच्या वाटेवर, त्यांना खरंच खूप खूप धन्यवाद. तुमच्यामुळे एक आमच्यासारख्यांना किंवा जी नवीन जनरेशन आहे त्यांनाही खूप काही शिकायला मिळतं की फक्त आपण कमवतो आणि स्वतः स्वतः स्वतःसाठी करत असतो, पण आपण समाजासाठी काहीतरी देणे लागतो, हे याच्यातून खरंच शिकायला मिळतं. तर या चविष्ट जेवणाबरोबर आजचा आपण हा व्हिडिओ इथेच संपूया. जर आमची ही मेहनत तुम्हाला खरंच वाटत असेल की छान करतो आहोत, तर नक्की चॅनलला Subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या मित्रमंडळीला हा न व्हिडिओ नक्की शेअर करा. धन्यवाद.